श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आरूच्या बाबांनी स्वामींच्या पूजेची जबाबदारी उचलली होती. बहीण दोन दिवस माझ्याकडे राहायला आली होती आणि आमचा श्लोक पिऊला घेऊन फिरत होता. बहिणीची मुलगी पिऊ इतकी गोंडस आहे की सगळी मुलं तिच्या आजूबाजूला गोळा होतात आणि तिची मोठी मुलगी परी घरकामात खूप हातभार लावते. मुलींना जन्मताच कामाची सवय असतेच. आम्ही आज फिरायला जाणार होतो म्हणून घरात जेवण पटपट आवरलं. पिऊ तर जायचं म्हणून गोंधळच घालत होती. बहीण आणि आरूच्या बाबांची आत्ती खूप वर्षातून राहायला आल्या होत्या म्हणून आरूच्या बाबांनी गावात पण थोडं लांब आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या ग्रामदैवत मलकारसिद्ध मंदिरला जायचा प्लॅन केला होता. आत्ती तर आजपर्यंत कुठेच फिरल्या नव्हत्या, पण गाड्या दोन आणि आम्ही चौदा जण म्हणून आरूच्या बाबांनी आणि दादांनी दोन दोन फेऱ्या कराव्या लागणार होत्या. जाताना दादांनी छान नमकीन खायला घेतलं होतं. हे आमचं छोटंसं दुकान आहे. यात आधी माझे सासरे बसायचे, आता घरात जीव गमत नाही म्हणून आई बसतात. सर्वांनी जाता जाता छान नमकीनचा स्वाद घेतला. आत्ती आईला सोडून आरूचे बाबा आम्हाला न्यायला आले. कुठेतरी जायचं म्हटलं तर मन अगदी आनंदून जातं. तर आम्ही आलो गावापासून तीन चार किलोमीटर लांब असणाऱ्या मलकारसिद्ध मंदिरात. इथं सोमवार सोडून कोणत्याही दिवशी आलं तर एक अद्भुत शांतता असते. आजूबाजूला भरपूर झाडे, मोकळं माळरान आहे. आत्ती इथं पहिल्यांदा आल्या होत्या. हे मंदिर, इथली शांतता, पक्ष्यांचा किलबिलाट, पोपटांचा आवाज हे सारं बघून त्या अक्षरशः मोहरून गेल्या होत्या. आमच्या गावात असं मंदिर आहे हे पाहून खरंच आम्हाला गावचा अभिमान वाटतो. पहिलं मंदिर खूप छोटं होतं, पण नंतर थोडं थोडं करत हे मोठं, विशाल आणि सुंदर मंदिरात रूपांतरित झालं. आम्ही दर आठवड्याला इथे येतो. इथं आल्यावर घरी तर जाऊच वाटत नाही, कारण इथली शांतता मनाला खूप भुरळ घालते. इथलं सुंदर वातावरण मनाला गारवा देतं. मंदिर इतकं प्रशस्त बांधलंय की जिकडे बघेल तिकडं नजरेला इथल्या सुंदरतेची मोहिनी पडावी. पहिला देवाचा आशीर्वाद सर्वांनी घेतला. इथला भंडारा कपाळाला लावल्याशिवाय दर्शन पूर्ण होत नाही. इथं आल्यावर ही चिल्लीपिल्ली गँग आम्हाला काही ऐकायलाच तयार नव्हती. मंदिरच्या आतसुद्धा झाडे आणि झाडाभोवती बसायला पार बांधले आहेत. हे मंदिर बघून तुम्हाला समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. मुलं तर इकडे यायला एवढा हट्ट करतात ना की काही विचारू नका, कारण मुक्तपणे सगळीकडे खेळायला बागडायला मिळतं ना. तर इथं दर्शन झाल्यावर मंदिरच्या मागेच लक्ष्मी मंदिर आहे. मंदिरच्या आजूबाजूने सगळीकडे ब्लॉक बसवले आहेत. मग मंदिर फिरेपर्यंत दुपारचा एक वाजला होता. भुकेने पोटात कावळे ओरडत होते. जेवणाच्या पिशव्या घेऊन आम्ही खाली लक्ष्मी मंदिरकडे आलो. पिऊ तर खेळण्यात दंग होऊन गेली होती. मंडळी, सहल काढायची म्हणजे खूप लांब जावं असं काही नसतं. गावात, गावाशेजारी किंवा एक दिवस कोणतंही ठिकाण असेल तर तीसुद्धा सहल खूप मनाला आनंद देते. आणि या सहलीत आपली मोठी माणसे असली तर एक मनाला आधार वाटतो. इथं लक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं. आणि ही आमची वानरसेना बघा कशी माकडासारख्या अँगलवर चढून बसली आहेत. सहलीचा उद्देश काय असतो तर त्रासलेल्या मनाला आराम देणं. मग त्यासाठी चार दिवस लांब कुठेतरी जा किंवा एक दिवस कुटुंबासोबत कुठेतरी जवळच जा जेवण खाणं घेऊन. यात फक्त मनाला आराम मिळायला पाहिजे हाच उद्देश हवा.
पण ठिकाण असं निवडा की जिथं निसर्ग असेल, मोकळी हवा असेल, शुद्ध वातावरण असेल, आजूबाजूला झाडं झुडपं असतील आणि त्यात मंदिर असेल, तर तुमचं मन शरीर ऊर्जावान झालंच म्हणून समजा. कारण इथल्या शांततेतच आपल्याला आपल्या कुटुंबाला वेळ देता येतो, त्यांच्याशी मन मोकळ्या गप्पा मारता येतात. आमची पिऊ इतकी गोंडस आहे की तिला कोणी खाली सोडायलाच तयार नव्हतं आणि तिला सवय तर अशी आहे की ती सगळ्यांकडे जाते आणि त्यांना माया लावते. मंदिरच्या पाठीमागे गोशाळा सुद्धा आहे. इथलं खत आजूबाजूच्या झाडाझुडपांना देतात. आई आती गाईला खायला आणलं होतं ते त्यांना चारत होत्या. सगळ्यांना भूक लागली होती म्हणून सगळे कसे एक ठिकाणी जमले होते बघा. हिचे व्हिडिओ कधी आवरतात आणि आम्हाला कधी जेवायला मिळतं. तेवढ्यात पिऊ गाईकडे गेली. मग मी तिला आणायला गेले तर तिचा हट्ट, मी गाईला खायला घालणार. तिचे हट्ट तिच्या इतकेच गोड असतात म्हणून तिचा बिलकुल राग येत नाही. मग सहलीच्या मध्ये येतं छान छान जेवण. याशिवाय सहल अपुरीच असते ना. आणि फिरून खेळून भूक तर सपाटून लागत असते. आणि सहलीच्या जेवणाचा बेत होता भाकरी, वांग्याचं भरीत, आंब्याचं लोणचं, दिवाळीचा चिवडा, कांदा आणि डाळीची आमटी. किती भारी सुख आहे ना हे. कोण म्हणतं मोठमोठ्या गोष्टीतच सुख असतं. मिळवायला गेलं तर छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा सुख शोधता येऊ शकतं, सुख मिळवता येऊ शकतं. आणि सोबत कुटुंब आणि इतकं सुंदर वातावरण असेल तर सगळंच कसं आनंदी आनंद. आपली पोरं बाळं सुखी असेल तर आपण सुखी, आणि बाहेर असेल तर भूकही भरपूर लागते. आई आणि आत्तीचा उपवास होता म्हणून त्यांना केळीचं चिप्स, बटाटे चिप्स, शाबू चिवडा आणला होता आणि परीसुद्धा त्यातच भागीदार होत होती. पिऊला तर हे वातावरण इतकं आवडलं होतं की ती बाजूला बसून आम्हा सर्वांचा आनंद बघत होती. तर सगळ्यांचं फिरून आणि मनसोक्त जेवण झालं. आत्ती आणि आईच्या गप्पा काही संपत नव्हत्या. आत्ती म्हणाली, कोण मला फिरवलं नाही, ते माझ्या भाच्यानी मला फिरवलं. मग आम्ही जावा जावा गेलो भांडी धुवायला. तोपर्यंत आईने मंदिरचा परिसर स्वच्छ लोटून घेतला. तर मंडळी, तुम्ही सुद्धा अशी एक दिवसाची सहल करता का? आणि तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही सहलीमध्ये काय काय धमाल करता हे आम्हालाही सांगा. आणि आज हे ठिकाण मी तुम्हाला दाखवलं, हे आवडलं असेल तर नक्की सांगा. आणि तुम्ही जवळपास असाल तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. हे ठिकाण आहे मनकापूर, बाजूला शिवनाकवाडी, शिरदवाड, खसनाळ, रांगोळी, इचलकरंजीच्या मध्यभागी आहे. खरंच जीवनाच्या धावपळीत अशी सहल नेहमी करत राहा. आयुष्य एक प्रवास आहे आणि या प्रवासात थोडं थांबणं आणि आराम घेणं हे गरजेचं आहे. त्याशिवाय आयुष्याचा पुढचा प्रवास आपण करूच शकत नाही. सहल हे आयुष्याचं एक औषध आहे आणि प्रत्येकाने हे औषध घेतलं तरच तुम्ही, तुमचं शरीर आणि तुमचं मन हे ताकदवान राहील. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.